नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ यांनी लिहिलेल्या शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, 5 जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने ऐकूयात आजची रचना वृक्षवल्लींची व्यथा. असे कसे हे उलटे काळीज उगा तोडशी मला, जगण्यासाठी मीच पुरवितो प्राणवायू सकला. प्रदूषणाच्या विळख्यामध्ये तुझा कोंडला श्वास, परी न सरला स्वार्थ तुझा अन संपत्ती हव्यास. फळे फुले अन विहग विहरती माझ्या खांद्यावरी, वने वनचरे सुखात होती माझ्या भरल्या घरी. विकास करण्या तुम्ही फिरवली कुऱ्हाड रानावरी, आज वायूची भीक मागता पडता आजारी. आता तरी तू उघड लोचने समजून घे धोका, वृक्षवल्ली आम्हा सोयरे सांगून गेला तुका. अरे आता तरी तू उघड लोचने समजून घे धोका, वृक्षवल्ली आम्हा सोयरे सांगून गेला तुका, सांगून गेला तुका. मंडळी, जागतिक पर्यावरण दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण या निमित्ताने एक तरी झाड आपल्याला शक्य त्या ठिकाणी लावूयात आणि त्याचं संवर्धन करूयात. मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.